नमस्ते, सत श्री अकाल आणि अस्सलाम वालेकुम. मी तुमचा मित्र Badsha Riyaz Patil तुम्हा सर्वांचा स्वागत करतो आणखी एका जबरदस्त अशा न्यूज रिपोर्टमध्ये. तर आज दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त जे आहे लिंबी चिंचोळी गावातील जनक्रांती युवा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेद्वारे बहु खूपच सुंदररित्या जे आहे रक्तदान शिबिर जे आहे आयोजित करण्यात आले. रक्तदान जे आहे एक श्रेष्ठ दान मानले जाते आणि हेच श्रेष्ठ दान जे आहे आज लिंबी चिंचोळी गावातील अनेक युवांनी जे या ठिकाणी केलेलं आहे. आमच्या विसुभाई अ, जवळगेजींनी जे आहे हे खूपच सुंदररित्या एक उपक्रम या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त ऑर्गनाईज केले. अ, दरवर्षी जे आहे डॉल्बी वगैरे लावण्याऐवजी जे आहे असेच जबरदस्त असे विविध उपक्रम जे आहे आमच्या लिंबी चिंचोळी गावातील जनक्रांती युवा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेद्वारे जे आहे ऑर्गनाईज करण्यात येतात, ज्यामध्ये जे आहे तरुणांना जे आहे वेगवेगळे सामाजिक कार्य करण्यासाठी जे आहे प्रेरित केले जाते. तर याकरिता जे आहे मी पूर्ण क्रेडिट जे आहे आमच्या विश्वाभाऊ जवळगे यांना जे आहे देऊ इच्छितो, ज्यांनी जे आहे लिंबी चिंचोळी गावामध्ये युवांकरिता खूप सारे काम केले आहे. मी व माझे बाबासुद्धा जे आहे या ठिकाणी रक्तदान करण्यासाठी येणार होतो. माझी आईसुद्धा जे आहे रक्तदानासाठी तयार झाली होती, परंतु काही अ, कारणास्तव जे आहे आम्ही या कार्यक्रमाला जाऊ शकलो नाही, या उपक्रमात सहभागी होऊ शकलो नाही, याकरिता आमची खंत आहे. परंतु पुढच्या वर्षी आम्ही नक्की रक्तदान करू करू. जर तुम्हाला ही न्यूज रिपोर्ट आवडली असेल तर याला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये आपले ओपिनियन कळवा आणि जाण्या अगोदर असलेच न्यूज रिपोर्ट आमच्या चॅनलवर सर्वात अगोदर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तोपर्यंत अलविदा, भेटूया पुन्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.